हिंदी सक्तीचा जो काही विषय सुरू आहे त्याचा जी आर पूर्ण जो आहे तो रद्द केल्याचं आपल्याला दिसून येते. पण मराठी भाषेवरचं प्रेम असेल किंवा त्या संदर्भानं येणारे हे सगळे काही मुद्दे असतील, हे राजकीय पटलावर गेल्यामुळे हा विषय सुटला असं तुम्हाला वाटतंय का, किंवा या मुद्द्याचं उगीचच राजकीयकरण झालं असं वाटतंय?
नाही नाही, राजकीयकरण तर सगळ्या जुन्या काळापासून आहे सगळंच. आज काय झालेलं आहे, आज त्याला प्रतिष्ठानता आलेली, परंतु राजकीयकरण हे जुन्या काळापासून होतं. आमच्या शिवाजी महाराजांनी नाही का राज्य व्यवहार कोश निर्माण केला, हे राजकारणच होतं की जुने अरबी फारसी शब्द आहेत ते आमच्या व्यवहारातले गेले पाहिजेत. आमच्या सावरकरांनी नाही का इंग्रजी शब्दाच्या ऐवजी मराठी शब्द आले पाहिजेत म्हणून क्रिकेटमधले सुद्धा अनेक शब्द त्यांनी मराठीमधले आणले आणि ते रुळवले. त्यामुळे म्हणून आता आम्ही रन काढत नाही, धावा काढतो, एवढाच फरक पडला. राजकीयकरण तर सगळ्या जुन्या काळापासून आहे सगळंच. आज काय झालेलं आहे, आज त्याला प्रतिष्ठानता आलेली, परंतु राजकीयकरण हे जुन्या काळापासून होतं. आमच्या शिवाजी महाराजांनी नाही का राज्य व्यवहार कोश निर्माण केला, हे राजकारणच होतं की जुने अरबी फारसी शब्द आहेत ते आमच्या व्यवहारातले गेले पाहिजेत. आमच्या सावरकरांनी नाही का इंग्रजी शब्दाच्या ऐवजी मराठी शब्द आले पाहिजेत म्हणून क्रिकेटमधले सुद्धा अनेक शब्द त्यांनी मराठीमधले आणले आणि ते रुळवले. त्यामुळे म्हणून आता आम्ही रन काढत नाही, धावा काढतो, एवढाच फरक पडला.